मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत श्री राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानंतर ज्यावेळेस ते हा सोहळा आटोपून दिल्लीला परत गेले, लगेचच मित्रांनो पंतप्रधानांनी लोक कल्याण मार्गावरील त्यांच्या निवासस्थानी एक कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करण्यासाठी एका बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवले. आता मित्रांनो, ही जी बैठक झाली त्या बैठकीदरम्यान पंतप्रधान म्हणाले की यामुळे प्रत्येक घराला त्याच्या छतावर सूर्यप्रकाशाचा उपयोग करून त्यांचे वीज बिल कमी करता येईल आणि त्यांना त्यांच्या विजेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर हे बनवता येईल. आता मित्रांनो, प्रधानमंत्री सूर्योदय योजना जी आहे तिचा उद्देश अल्प आणि मध्यम उत्पन्न असलेल्या व्यक्तींना त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवून त्याद्वारे वीज उपलब्ध करून देणे आणि अतिरिक्त वीज निर्मितीसाठी अतिरिक्त उत्पन्न मिळवून देणे असा आहे. मोठ्या प्रमाणात छतावर सौर ऊर्जा पॅनलचा अवलंब करण्याच्या दृष्टीने निवासी भागातील ग्राहकांना प्रेरित करण्यासाठी भव्य राष्ट्रीय मोहीम सुरू करण्याचे निर्देश देखील मित्रांनो पंतप्रधानांनी दिलेले आहे. आता मित्रांनो, ही जी योजना आहे या प्रधानमंत्री सूर्योदय योजनेमध्ये देशभरातील एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवण्यात येणार आहे. यामुळे या घरांमध्ये विजेची टंचाई राहणार नाही. मध्यमवर्गीयांना विजेचं बिल कमी करण्यासाठी याचा फायदा होईल. तर ज्या गरिबांच्या घरात अजूनही वीज पोहोचलेली नाही त्यांची घरं या योजनेमुळे उजळून निघणार आहे. मित्रांनो, यामध्ये घराच्या छतावर सोलर पॅनल्स हे लावण्यात येतात. यामध्ये असणाऱ्या प्लेट्स सूर्यप्रकाशातील ऊर्जा शोषून घेतात आणि त्यांचं विजेमध्ये रूपांतर करतात. पॉवर ग्रीडमधून येणारी वीज आणि सोलर पॅनलमधून तयार झालेली वीज यामध्ये फारसा फरक नसतो. त्यामध्ये घरामध्ये आपण वेगळी वीज वापरत आहोत याची जाणीवही आपल्याला होत नाही. आता ही जी योजना आहे ती नेमकी कधीपासून सुरू होणार? तर मित्रांनो, ही योजना नेमकी कधीपासून सुरू होणार आहे याबाबत अद्याप पूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली नाही. मात्र लवकरच यासाठीचा रोडमॅप जारी करण्यात येईल आणि मित्रांनो त्याबद्दलची सविस्तर माहिती समोर आल्यानंतर नक्कीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे सविस्तर माहिती ही देऊ. आशा आहे मित्रांनो, सध्या तरी ही जी इन्फॉर्मेशन आहे ती नक्कीच तुम्हाला युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.